रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात एका गोदामाला भीषण आग लागली आहे. गव्हाण चिरनेर रस्त्यावरील कंठवली गोदामाला ही भीषण आग लागली आहे. ओएनजीसी, जेएनपीटी अग्निशमन दलाच्या गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही.
आले फायर ब्रिगेडची गाडी.
स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. स्वाती, ही घटना नेमकी कधीची आणि आगीचं स्वरूप कसं आहे?
दुपारी 2:30ची ही घटना आहे आणि आगीचं कारण अद्याप स्पष्ट नाहीये, परंतु गोडाऊनमध्ये धान्याचा साठा आहे, त्याचप्रमाणे पुट्टा मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवण्यात आला होता.
आले फायर ब्रिगेडची गाडी.
या पुठ्ठ्याला प्रथम आग लागली आणि त्यानंतर पूर्ण गोदामाला या आगीने घेरलेला आहे आणि त्यामुळे हे गोदाम पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहे. हे जे ठिकाण आहे ते गव्हाण कोपर, गव्हाण ते चिरनेर या मार्गावर आहे आणि तिथे जेएनपीटी आणि ONGCच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. आग नियंत्रण आणण्यासाठी त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
स्वाती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.
आले फायर ब्रिगेडची गाडी.